तुकोबा तुला मानलं, खरंच तुकोबा तुला मानलं. नाही म्हणजे मी काय तुही गाथाय वाचली नाही, तो एखादा अभंगही मवा तोंडपाठ नाही, पण तू डोंगरावर जायचं ना भंडाऱ्याच्या, तिथली झाडं वेली, पशुपक्षी, किडा मुंगी यांना तू सोयरा मानले ना, बस या मुद्द्यावर तुला शंभर वेळा मानलं. त्या डोंगरावर चढताना आणि उतरताना तिथंच भेटणाऱ्या एखाद्या उघड्या वागड्या लुंगटीवाल्या माणसाला तू पांडुरंगा म्हणून हाक मारली असेल. एखाद्या झिपऱ्या पोरीला लाकडाची मुळी उचलून देताना जपून जाय गो रुक्मिणी माय असं तू म्हणला असेल. आणि त्या डोंगरावरच फिरता फिरता एखाद्या दगडावर खडकावर बसल्या बसल्या तुला सुचलं असेल का संसार नीटनेटका करावा, सगळ्यांशी प्रेमानं वागावं, जगावं आणि जगू द्यावं. बस तुकोबा त्याच वेळेस तो आभाळा एवढा मोठा झालास. पण एक सांगू तुकोबा, एकदम काळजातलं तुला म्हणून सांगतो, मवा आजोबाय असंच म्हणायचा, मवा आजोबाय असंच म्हणायचा, काय सगळ्यांची गोडी गुलाबीनं वागावं, आपल्याला जीव येतो तसं दुसऱ्याला येतो, मग आपण मजेत जगावं आणि दुसऱ्याचे मन दुखू नये. अहो मी चार चाललो, या तुकोबाची आणि आजोबाची कधी देख वळवी नाही. या म्हाताऱ्याने कधी देऊ आळंदी पंढरपूर पाहिला नाही, कधी कीर्तन ऐकलं नाही. मग ह्या दोघांचे विचार सारखं कसं काय? मग मी आज लय डोका चालवला, तेव्हा माझ्या ध्यानात आलं का अरे ह्या दोघांचाही गुरु एकच, आणि तो म्हणजे डोंगर, तो म्हणजे डोंगर. हे सगळं शिकण्यासाठी तुकोबाला भंडाऱ्याच्या डोंगराच्या साळात जाऊन बसावं लागलं. आणि इकडं आजोबाचं तर अख्खं आयुष्य डोंगर दऱ्या, कडे कपारी, रानावनात, काट्याकुट्यात, दगड गोट्यात हिंडण्या फिरण्यात गेलं. इकडे तुकोबाला अख्ख्या दुनियेनं मानलं, पण इकडं आजोबाला या चंद्रसूर्य तारकांसहित आभाळानं पाहिलं. अहो त्या डोंगराच्या पोटाला रात्रीच्या टायमाला झोपडीच्या दारात शिकोटीला पाठ देऊन म्हातारा एकटाच बसायचा ना, तेव्हा हे आभाळ बारीक होऊन त्याच्या पुढे उतरायचं. रातभर त्यांच्या बाता चालायच्या. पुढून रांगत रांगत येणारा चांदोबा खेळता खेळता कधी पाठीमागे जाऊन लपायचा तेही कळायचे नाही. आणि या चांदण्या लिकुरवाल्या सासूरवासनी मायपणाला म्हाताऱ्याच्या अंगणात जमा व्हायच्या, रातभर खिदळायच्या, बोलता बोलता हसायच्या आणि हसता हसता नाचायच्या. खरंच तुकोबा आणि आजोबा मी तुम्हा दोघांनाही मानलं, तुम्हा दोघांनाही मानलं.